नमस्कार मित्रांनो, Abhi ka joonun या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आज आलेलो आहे आपल्या कर्जतमधील किंडर TOY SHOPला, जे कर्जत स्टेशनच्या बाहेर आल्यावर लेफ्ट साईडला शॉप आहे. जिथे सर्व प्रकारचे toys तुम्हाला बजेटमध्ये मिळतील. तर चला, मी एक एक करून तुम्हाला सगळे toys दाखवतो आता.
शॉपमध्ये एंट्री केल्यानंतर एक युनिक गोष्ट पाहायला मिळाली, ती म्हणजे हा JCB. या JCBवर 10 वर्षापर्यंतची मुले आरामात बसू शकतात. याच्याच बाजूला असणाऱ्या रोल्स रॉयल्स कार आणि जीप ओरिजिनल कार्सप्रमाणे वाटत होत्या. याच कारच्या वरच्या रॅकला तुम्हाला जंगल सफारी आणि डायनासोरचे दोन सुंदर गिटार पाहायला मिळतील. कारच्या रॅकच्या समोरील बाजूस तुम्हाला सॉफ्ट toys, त्यात बियर, गोरिला, पांडा असे अनेक प्रकारचे सॉफ्ट toys पाहायला मिळतील. सॉफ्ट टॉयच्या मागील बाजूस 1 ते 5 वर्षापर्यंतच्या मुलांसाठी खास युनिक अशा सायकली देखील ठेवलेल्या आहेत. त्याच्यासोबतच character toys, toy gun, soft toy animals देखील आहेत.
toys पण मेटल आहे का?
हा, हे
म्हणजे रिक्षा?
रिक्षा मेटल नाही, पण तिची डिटेलिंग एवढी चांगली आहे.
हा,
हेवी पूर्ण म्हणजे आपल्या नाही, रिक्षा नाही, रिक्षा आहे.
हे रिमोट वाले आहे का?
रिक्षा भारी आहे. म्युझिक पण, आवाज पण रिक्षाचा सेम तसाच आहे.
हा, एवढी रोल्स रॉयल्स आहे ना, तिची काय प्राइस आहे?
1750.
1750. रोल्स. हे पूर्ण मेटल आहे का?
पूर्ण मेटल. रिक्षा नाही, लाईट वगैरे आहे. साऊंड अँड लाईट पण.
ही लॅम्बोर्गिनी आहे ना, ही पण मेटल आहे ना? याच्याबरोबर स्टँड सोबतच येतो का?
हा, ते बॉक्स मध्ये.
ही किती आहे प्राइस?
950.
ही कुठली?
जी वॅगन की काय?
हा, जी वॅगन. मर्सिडीज. खेचावय रशी ती खेच.
सगळं ओपन आहे.
हा.
हो.
हम्म.